नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या बैलगाडा प्रेमी महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलो आहोत कासेगावच्या मैदानात. तरी आजच्या हिंदकेसरी मैदानात कोण कोण आले हे आपण पाहूया. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. शुभम पवार.
बैलाचं नाव?
रामाशेठ.
कुठला आहे बैल?
शिरवळचा.
पहिरा कोण आहे त्याचा?
पैरा आता शेटनेच केलाय.
या बैलाचं नाव सांगा.
सर्जा या सदाभाऊ बरकडे यांचा सर्जा.
हा कुठला आहे?
पिसुटले.
कुठला?
पिसुटणे.
कधी आला तू मैदानात?
रात्रीच आलोय.
मैदान कसं आहे काय सांगा?
मैदान चांगलंच आहे, नियोजन फाट्या बिट्या बॅरिकेड बिरिकेड खालून चांगलं आहे नियोजन.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानात.
धन्यवाद.
नमस्कार, नाव सांगा बैलाचं.
नमस्कार. बाजा.
बाजी.
बाजा बाजा.
बाजा. गाव कोणतं?
साखरवाडी.
मालक कोण आहे?
अं, नितीन दादा जगताप साखरवाडी आणि बबलू ड्रायव्हर साखरवाडी.
कधी आलात मैदानात?
आताच एक प- अर्धा झाला.
पहिराज कोण आहे?
आज अं, ते आता इथलाच बैल आहे, पुण्यातला बैल आहे, इथं असतो.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानात. नाव सांगा बैलाचं.
हा बादल आणि तो चिकण्या.
बादल आणि चिकण्या.
हा.
मालकाचं नाव?
सचिन शेटकर.
त्यांचे आहेत दोन्ही पण.
हा, त्यांची.
आणि आज पहिरा दोघांचाच आहे.
दोघांचा घरची गाडी पळणार आहे आज.
कधी आलात मैदानात?
तर आम्ही रात्री आलोय दहा साडे दहा वाजता.
मैदानात होता?
हा, मैदानात होतो.
कसं मैदानाचं नियोजन कसं आहे काय सांगाल?
मैदानाचं नियोजन तर एक नंबर आहे. फाटी बिटी एकदम सगळं व्यवस्थितच आहे, काय अडचणच नाही आता. आणि येणाऱ्या गाड्या मालकांना तर आवडणारच आहे मैदान आजचं. आणि त्यात प्लस हिंद केसरीचा मान भेटलाय, मग तर काय विषयच नाही.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानात.
धन्यवाद.
नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा बैलाचं.
बैलाचं नाव सुंदर आणि तो तिकडे आहे तो पक्षा.
आणि तिकडचं? पक्षी आणि सुंदर.
हम्म.
मालकांचं नाव काय?
मालकाचं नाव संदेश मोडक आणि साहिल शिंदे.
आजचं नियोजन कसं कसं आहे? पहिला कोण आहे?
ही घरचीच गाडी पळणार आहे.
ते दोघं पळणार आहे.
हो.
मैदानावर कधी आलात?
आम्ही सकाळ रात्री अडीच वाजता आलो.
अडीच वाजता.
हो.
मैदान कसं आहे, फाट्या कसे काय सांगाल?
हम्म, मैदान मस्त आहे, चांगलं आहे.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदान.
रानमामा Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिला.
सुंदर.
सुंदर. आणि मालकांचं नाव?
मालकाचा किरण शेटवार, लखन शेटवार, ऋतिक शेटवार, शिर्डी.
आज पहिरा कोण आहे?
चेंडू आहे, चेंडू संभाजीनगर चेंडू आमच्याकडचाच आहे.
काय मैदान कसं सांगाल आता काय?
मैदान एक नंबर मोठं मैदान, केसरी मानाचं मैदान आहे आज, त्याच्यामुळे आम्ही आलोय.
कधी आलाय?
रात्री आलोय तीन वाजता पार्टी.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदान. याचं नाव चेंडू काय?
हेच नाव चेंडू.
आदत आहे?
नाही नाही, चौसं झालं आता.
हा, तिथे दोघं पळणार आहेत ना?
हा, दोघं पडणार आहे.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
मिथुन काजळे.
बैलाचं नाव?
Gaja four by four.
कुठला आहे बैल?
मावळमधला आहे.
आणि आज कोण पहिरा कोण आहे?
पायरा इथलाच केला आहे.
इथलाच आहे काय?
हा.
कधी आलात मैदानावर?
रात्री बारा वाजता निघालो होतो, आता पोचलो पाच वाजता.
कसं आहे मैदान, कसं आहे?
मैदान चांगलं आहे, मस्त आहे.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदान.
धन्यवाद.
नमस्कार.
बैलाच नाव सांगा.
अ, शंभू छत्तीस चौतीस.
शंभू. गाव कोणतं म्हणलं?
गोवित्री मावळ.
आणि मालक कोण आहे?
अ, शेवाळे, आम्हीच मालक आहे त्याचे सगळे.
तुमचं नाव काय?
अ, धनेश शेवाळे.
आणि आता पहिला कोण आहे?
तयार अजून आहे, पण त्याचं काय आलं नाही, सांगता येत नाही तसं.
मैदानात कधी आलात?
आत्ताच आलं एवढं.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानात. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा बैलाचं.
लक्षा.
गाव कोणतं?
छत्रपती संभाजीनगर डोनवाडा.
आणि आज पहिला कोण आहे?
पैरा शेटने केलेला आहे.
मालकाचं नाव?
मालकाचं नाव शिवाजी पवार.
कधी आलाय मैदानात?
मैदान आत्ता आलो सकाळी सहा वाजता.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानात.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिला.
बैलाचं नाव पतंग.
मालक?
मी स्वतः.
नाव सांगा तुमचं.
अमोल बोरनारे.
गाव कोणतं?
संभाजीनगर वैजापूर सटाणा.
कधी आलाय मैदानावर?
मैदानावर रात्री अकरा वाजता उतरलो.
अकरा वाजेपासून येतोच आहे.
हो.
पहिरा आज कोण आहे?
पायरा कळंबीचा बैल.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानात.
धन्यवाद.
रायफल आणि सिकंदर पण मैदानात आला.